आणि त्या दावणीला बांधून ते सांगतील तो नेता तो, ते सांगतील ते काम. हा जो वेठबिगारीमध्ये आणि ठेकेदारांच्या दलालीमध्ये जो बागलाण तालुका अडकवलेला आहे, हा बागलाण तालुका तुम्हाला आम्हाला एकत्र येऊन मुक्त करायचा का अशीच वेठबिगारी अशाच दलालांच्या ताब्यात हा ठेवायचा, हे खरं आज आपल्याला ठरवायचं आहे. आणि याच्यासाठी मित्रांनो, आम्ही एक 4-5 लोक एकत्र आलो आणि याच्यात काहीतरी वेगळी दिशा द्यावी एवढ्यासाठी आज हा खटाटोप. जर समजा हा जनरल मतदारसंघ राहिला असता तरी तर प्रचंड गर्दी उसळली असती. जर लोकप्रतिनिधीने मटणाच्या डेगा ठेवल्या असत्या, इथं सर्वसाधारण गोरगरीब जनता आहे, तर मटणाच्या डेगा ठेवल्या असत्या तर इथं गर्दी पण जमा झाली असती. पण गर्दी नको, दर्दी पाहिजे. आणि मला असं वाटतं तुम्हाला आम्हाला ज्यांना ज्यांना या तालुक्याची जाण आहे, हा तालुका वाचला पाहिजे. कुठेतरी वेगळ्या दिशेला भरकटतो आहे, तेव्हा दिशाहीन झालेला तालुका योग्य ठिकाणी आणायचा आहे. याच्यासाठी तुम्हा आम्हाला आज ही एक साधी छोटीशी, कोणाला फोन केला नाही, कोणाला गाड्या पाठवल्या नाही, कारण की गाड्या पाठवण्या इतकी श्रीमंत आपण नाही, कारण की कामांमधली दलाली आम्हाला आपल्याला मिळालेली नाही. त्याच्यामुळे जो तो स्वयंस्फूर्तीने एका व्हॉट्सअपला मेसेज केला आणि सर्वजण एकत्र आला. मित्रांनो, छोट्या तोंडी मोठा घास होईल. 2004 मध्ये आम्ही मालेगाव तालुक्यात असाच एक प्रयोग केला होता. हा पण नको तो पण नको म्हणून एक तिसरा उमेदवार दिला. आज तो तिसरा उमेदवार कॅबिनेट मंत्री आहे. तुम्ही असं म्हणू नका. आणि मला वाटतं आम्ही 7 लोक एकत्र होतो. आज पहिल्याच मिटिंगला काही का होईना 200-300 लोक दिसत आहे. तर आता मला असं वाटतं जे जे उत्सुक उमेदवार आहे तुम्हाला माझी एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, कारण की इथून पुढे सर्व प्रयोग केले जातील, कारण की समोरचे आर्थिक एकदम सबळ आहे. उद्या जर माझ्यासारख्या एखाद्याने फॉर्म भरला त्याला सर्व प्रकारची प्रलोभनं दिले जातील. मग पक्षाने तिकीट दिलं त्यांच्यासोबत नाही, पक्षाने दिलं तर अपक्ष उमेदवारी करायची का? याच्यासाठी तुमच्या विचारांच्या विचार देवाणघेवाण करण्यासाठी आजची छोटेखानी आपण बैठक ठेवलेली आहे. आणि तुम्हाला आता विनंती आहे, मध्यम जे कोणी उमेदवार उत्सुक असतील त्यांनी सगळ्यात शेवटी बोला, पण समोर बसलेल्यांपैकी कोणाला आपलं मत मांडायचं असेल त्याने बिनधास्त मांडा. इथे कोणी नेता नाही.